Maharashtra Sandesh news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परतूर तालुक्यात रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेत इंजिनियर मोठा भ्रष्टाचार. जालना जिल्ह्यातील परतूर पंचायत समिती अंतर्गत रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेत अधिकाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. घरकुल योजनेतील लाभार्थी यांच्याकडून पैसे घेऊनही इंजिनियर बिल टाकण्यास करतायत टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप लाभार्थ्यांनी केला आहे. परतूर पंचायत समिती अंतर्गत रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थींना आर्थिकरित्या इंजिनियर मार्फत लुटल्या जात आहे. लाभार्थ्याकडून इंजिनियर पाच हजार घेऊनही त्यांच्या घरकुल बांधकामाचे बिल टाकत नाहीत अशी तक्रार लाभार्थी करत आहेत. रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजना ही या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या हातात लागलेली सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे असे दिसून येत आहे.
मी दत्ता आखाडे, दत्ता सुधाकर आखाडे, रहिवासी इथे नांद्रा गाव राहणार. तर मी पहिला चेक मग चार महिने झाले पडलेला आहे पंधरा हजाराचा. त्याच्यावर मग बांधकाम सलाप लेवल झाले. तर इंजिनियर साहेबाला मी सांगितले, पोरं त्यांना फोटो काढून नेले, तर ते म्हणले खेळा असेच पडते उद्या दोन चार दिवसांना पडते, सांगायचं असेच खेळवले.
कोणते इंजिनियर?
P M
मस पी एमचं
इंजिनियर कोणता?
म मस्के, कृष्णा मस्के यांना दोन हजार रुपये दिले मी, लवकर चेक पाडावा म्हणून.
कृष्णा मस्के.
दुसरा हे तिसरा, तर त्यांना अजून काय टाकलं नाही आणि असेच खेळायला अजून दीड महिना झालं.
तुमच्या घराचे काही फोटो फोटो वगैरे आहेत का?
फोटो बिटो सब पाठवले, समजा आहे.
हं. मग दीड महिन्यापासून दीड महिन्यापासून काय म्हणतात ते, काय झालं त्याला?
वाटलं तुम्हाला पाठवतं नाही जर ते पाठवतो म्हणतो आज उद्या चार पाच हजार रुपये मागतोय.
हं.
पाच हजार रुपये तर त्याला म्हणलं ठीक आहे, तर दोन हजार रुपये त्याला दिलेले, दोन हजार रुपये दिले, तर नंतर मग चेक आल्यानंतर देईन म्हणलं त्याला. तर अजून टाकतोय ते ते काय चेक काय टाकला नाही त्यानं. नंतर मग त्याला मी म्हणलं आता सांग काय आहे तर तुझ्या मनानं, नाही तर मी व पुढचे काय कारवाई करायची ते करीन.
कितवा चेक आहे सांग ना.
दुसरा चेक दुसरा चेक टाकला नाही आणि
हां, दुसरा म्हणतो.
हां दुसरा
दुसरा, तिसरा, तिसरा.
तिसरा पण लगेच.
तिसरा पण टाकला नाही आणि घर फायनल झालं आहे सलाप लेवल, बाकी फक्त सलाप राहिला आहे, तर त्याचं एक पण चेक नाही आलेला.
घर फायनल झालं सलपल्यावर. ठीक आहे.